नमस्कार, unique study circle दादा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नागपूर महानगरपालिका यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांची एक्झाम 7 ऑक्टोंबरपासून ते 8 ऑक्टोंबरपर्यंत होणार आहे. शिफ्ट वाईज होणार आहे. तर कनिष्ठ लिपिक, लेखापाल, डेटा मॅनेजर, कनिष्ठ लिपिक, ग्रंथपाल, ग्रंथालय सहाय्यक, विधी सहाय्यक, कर संग्राहक, प्रोग्रॅमर, स्टेनोग्राफर, कर संग्राहक, हार्डवेअर इंजिनियर, कर संग्राहक यांचे जे जाहिरात निघालेली होती, त्यांनी फॉर्म भरला आहे, त्यांची एक्झाम डेट आलेली आहे. हॉल तिकीट पण आलेले आहेत. लवकरात लवकर हॉल तिकीट काढून घ्या, कारण उद्या एकच दिवस आहे आपल्या हातात. जिथे आले ते एक्झाम कुठे आले ते पाहून घ्या आणि लवकरात लवकर. त्यांनी सूचना देखील दिलेल्या आहेत. संपूर्ण जबाबदारी ही संबंधित उमेदवाराची राहील. वेळेवर उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.